मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, काल एक बातमी आली होती की पाकिस्तानने भारताबरोबर युद्धविरामाची घोषणा केली. काल दुपारी अमेरिकेचे जे राष्ट्राध्यक्ष आहेत डोनाल्ड ट्रम्प यांनी ट्विट केलं होतं आणि त्यांनी ट्विट केल्याच्या नंतर ही बातमी आली होती. पाकिस्तानने भारताबरोबर सीज फायर केल्याच्या नंतर अवघ्या 4 तासामध्ये या सीज फायरचं व्हायोलेशन केलं. युद्धविरामाचा भंग पाकिस्तानकडून करण्यात आला. आता पाकिस्तानने सीज फायर का केलं, तर त्याच्यामागं सर्वात महत्त्वाचं कारण होतं ते म्हणजे IMFचं लोन. IMFकडून जे पाकिस्तानला कर्ज पाहिजे होतं त्याच्यासाठी अमेरिकेने पाकिस्तानकडं अट ठेवली होती सीज फायरची. पण हे भरोशाच्या लायकीचे नाही आहेत. अमेरिकेला आता कळालं यांची किंमत काय, यांच्यावर विश्वास ठेवू शकत नाही. त्यानंतर दुसरं एक कारण होतं की पाकिस्तानने सीज फायर करण्याचं, की परवा दिवशी जे आपण पाकिस्तानी एअरबेसवरती, तब्बल आता बातमी अशी येते आणि कन्फर्म न्यूज आहे की 11 एअरबेसवरती आपण हल्ला केला होता आणि याच्यामधले अर्धा डझन एअरबेस जे होते आपण अक्षरशः उद्ध्वस्त करून टाकले. हां, त्यानंतर पाकिस्तान पूर्णपणे घाबरलं होतं, त्यांची एअर डिफेन्स सिस्टीम पूर्णपणे कोलॅप्स झाली होती. त्याचबरोबर पाकिस्तानमधले दोन महत्त्वाचे एअरबेस आहेत. एक म्हणजे नूरखान एअरबेस जो रावलपिंडीच्या जवळ आहे. रावलपिंडीमध्ये पाकिस्तानी आर्मीचं हेडक्वार्टर आहे GHQ Rawalpindi, जिथं हा त्यांचा आर्मी जनरल जो आहे, आर्मी चीफ आसिम मुनीर बसतो. तर त्याच्या जवळच असलेल्या नूरखान एअरबेसवरती आपण हल्ला केला होता. नूरखान एअरबेसच्या अक्षरशः चिंधड्या आपण केल्या होत्या. त्यानंतर पाकिस्तानसाठी आणखी दोन एअरबेस खूप महत्त्वाचे असतात, एक म्हणजे मुरीद आणि दुसरं म्हणजे सरगोधा. आता हे दोन एअरबेस जे आहेत मुरीद आणि सरगोधा, ते त्यांच्या आर्मीच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे, कारण आर्मीच्या ज्या मुवमेंट असतात हेवी ह्या दोन एअरबेसमधून होतात. आपल्याकडे जे ड्रोन अटॅक लॉन्च करण्यात आले होते ते या मुरीद एअरबेसकडून करण्यात आले होते. आणि त्यानंतर आपले जे मिसाईल होते, आपण ज्या पद्धतीने या सर्व मिसाईलला आपण आपली एअर डिफेन्स सिस्टीम टॅकल करत होती आणि आपण थेट त्यांच्या जे मुख्य शहरं आहेत पेशावर, मुलतान, लाहोर, कराची, बहावलपूर इथपर्यंत आपण पोहोचलो होतो. त्यामुळे ते पूर्णपणे घाबरले होते. आणि पाकिस्तानकडून जे आपल्याकडे आर्टलरी फायरिंग होत होतं त्याचंसुद्धा जोरदार उत्तर आपण देत होतो. म्हणजे त्यांची फतेह 2 सारखी ते मिसाईल आहे की ज्या मिसाईलच्या जीवावरती उड्या मारतात फतेह 2, ती सुद्धा आपल्या एअर डिफेन्स सिस्टीमनी हरियाणामध्ये हाणून पाडली होती. त्यांना माहीत होतं की आपण युद्धामध्ये टिकणार नाही आहे. त्यानंतर हे पाकिस्तानचा जो अमेरिकेचा जो राजदूत आहे हे घाबरलं आणि ते अमेरिकेचे जे स्टेट मार्को रुबिओ जे अमेरिकेचे परराष्ट्र सचिव आहेत, स्टेट सेक्रेटरी अमेरिकेचे आहेत मार्को रुबिओ, यांच्या पायात पडलं आणि मार्को रुबिओ यांना विनंती करायला लागले पाकिस्तान की काहीही करा पण हे सीज फायर करा. त्यानंतर रात्रभर चर्चा चालली, रात्रभर यांची ठोकाई पण चालू होती एकदम जोरदार. म्हणजे आपण 11 एअरबेस आपण उद्ध्वस्त केले म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. त्यानंतर मार्को रुबिओ दोन्हीकडं निगोशिएशन चालू होतं, दोन्हीकडं चर्चा चालू होती. भारताने सीज फायरला मान्यता दिली. त्यानंतर 3 वाजून 35 मिनिटांनी काल दुपारी पाकिस्तानचे DGMO, Director General Military Operation जे आहेत, त्यांनी आपले DGMO यांना फोन केला आणि सीज फायर करण्याची विनंती करण्यात आली. पाकिस्तानकडून याची पहल करण्यात आली. आता हे सीज फायरचं सर्व सुरू असताना 4 वाजता आपले जे परराष्ट्र सचिव आहेत विक्रांत मिस्री यांनी एक 90 मिनिटाची एक प्रेस पत्रकार परिषद घेतली छोटीशी आणि त्यांनी स्टेटमेंट दिलं की सीज फायर होते संध्याकाळी 5 वाजल्यापासून. आता हे सीज फायरची घोषणा झाली आणि 8 वाजता, बघा बरं का, 5 वाजता सीज फायरची घोषणा झाली. इंडियन आर्म फोर्सेसने सीज फायरचं मान्य केलं. पाकिस्तानची विनंती, अमेरिकेने मध्यस्थी केली, मार्को रुबिओ यांनी, अमेरिकन स्टेट प्रेसिडेंट यांनी मध्यस्थी केली, डोनाल्ड ट्रम्प यांनी ट्विट केलं, सबंध जगभरामध्ये न्यूज झाली की भारत आणि पाकिस्तानमध्ये सीज फायर झाले. 8 वाजता आपल्या जम्मूमध्ये, पठाणकोटमध्ये, राजस्थानच्या काही भागामध्ये, पोखरणमध्ये पाकिस्तानी ड्रोन दिसले. पाकिस्तानकडून सीज फायरचं व्हायोलेशन झालं आणि त्यांना आपण जोरदार प्रत्युत्तर जे आहे ते आपण त्यांना दिलं. आता पाकिस्तानने सीज फायर का तोडलं होतं, ते एक गोष्ट लक्षात घ्या. पाकिस्तान हा जो देश आहे हा इकडं लोकशाही नाही आहे. ते जरी म्हणत असले की जमहुरियत जमहुरियत, इस्लामिक जमहुरियत, पण हे लोक हे मिलिटरी रूलच्या खाली राहिलेले आहे. तो देश जो आहे तो देश आर्मी चालवते, म्हणजे बाकीच्या देशांकडे आर्मी असते, पाकिस्तानी आर्मीकडं स्वतःचा एक देश आहे. त्या देशातल्या महत्त्वाच्या जे सर्व जिओपॉलिटिकल इव्हेंट असतील, तिथं प्रधानमंत्री कोण बनणार, तिथले लोक काय खाणार, ते सिमेंट कुठलं वापरणार, इवन हाऊसिंग डिपार्टमेंटपासून सर्व आर्मी बघत असती. आर्मीच्या दुधाच्या डेऱ्या आहेत, म्हणजे लढाईचं काम सोडून पाक आर्मी जी आहे ही सगळं करते. त्यामुळं प्रधानमंत्री जो आहे किंवा तिथली जी इलेक्टिक बॉडी जी आहे ती फक्त नावाला आहे, हां, जगाला दाखवण्यासाठी. पण मेन पॉवर जी ना ही पाकिस्तानी आर्मीकडं आणि पाकिस्तानी आर्मीची आसिम मुनीरकडे. आणि हा जो आसिम मुनीर आहे, जिहादी मौलाना आसिम मुनीर, याला भारताबरोबर युद्धाची खूप मोठी खाज आहे. मित्रांनो, काही वर्षांपूर्वी म्हणजे 2019ला आपल्याकडं पुलवामामध्ये खूप मोठा हल्ला झाला होता. आपले 40 जवान CRPFचे वीरगतीला प्राप्त झाले. हा हल्ला जो होता हा जैश ए मोहम्मदनी केला होता आणि या हल्ल्याचा जो मास्टर माइंड होता, या सर्व जे कॉर्डिनेशन घडून आणलं होतं, तो होता आसिम मुनीर, DG ISI. म्हणजे हा जो आसिम मुनीर होता हा 2019ला पाकिस्तानी आर्मीच्या ISIचा चीफ होता आणि काश्मीरमध्ये जेवढी इन्सर्जन्सी सुरू होती त्याच्या मागं हा आसिम मुनीर जो सध्या पाकिस्तानी आर्मीचा चीफ आहे तो होता आणि त्याला भारताबरोबर युद्ध करायचं आहे, कारण पाकिस्तानमध्ये अनस्टेबिलिटी आहे. पाकिस्तान जे खातोय तो खातोय काश्मीरच्या मुद्द्याचं. त्यांना काश्मीरी लोकांचं काय घेणं देणं नाही आहे. त्यांना काश्मीरी काय, त्यांना त्यांच्या बलोची, सिंधी आणि पश्तून लोकांचं घेणं देणं नाही. ते काश्मीरी तर खूप लांब राहिले. काश्मीरच्या नावाखाली हे लोक 70 वर्ष खात आहेत. त्यामुळं काश्मीरमध्ये जर शांतता झाली तर पाकिस्तानचं पॉलिटिक्स पूर्ण कॉलॅप्स होऊन जाईल, पाकिस्तानी आर्मी पूर्ण कॉलॅप्स होऊन जाईल. त्यानंतर यांना त्यांच्या पप्पानी फोन केला. चपट्या नाकाचे चायनीज शी जिनपिंग जो आहे, जो रशियामध्ये होता, त्यांनी पाकिस्तानला सांगितलं की तुम्ही सीज फायर करू नका, आम्ही तुम्हाला युद्धामध्ये मदत करू, आम्ही तुम्हाला पैसे देऊ. म्हणजे 22 एप्रिलपासून भारताने 7 तारखेला एवढी भयानक कारवाई केली, त्यानंतर सुद्धा चायनाचं एकही स्टेटमेंट आलं नव्हतं. पण 5 वाजता सीज फायर झालं आणि 8 वाजता चायनीज परराष्ट्र मंत्र्यांनी पाकिस्तानचा जो उप प्रधानमंत्री आहे इसाक डार याच्याबरोबर चर्चा केली आणि चायनाचा पाकिस्तानला पाठिंबा आहे असं सांगितलं. 8 दिवसानंतर, 15 दिवसानंतर खूप मोठी पॉलिटिकल गेम होती. चायनाला भारताला अनस्टेबल ठेवायचं आहे, कारण सध्या जर जिओ पॉलिटिक्समधला तुम्ही सिनारिओ बघितला तर चायना असा देश आहे की तो आपले सर्व पत्ते उघडे ठेवत असतो, त्याच्यावर कुणीही विश्वास करत नाही. त्याला भारताबरोबर बिझनेस पण करायचा आहे आणि भारताबरोबर जी पाकिस्तान कारवाई करते पाकिस्तानला त्याला मदत पण करायची. म्हणजे चायना, तुर्की, अजरबैजान ही जी सगळी गँग आहे ना, ही सगळी म्हणजे यांचा हे कोणाचीच नाही आहेत. मग त्यामुळं चायनाला हे पेटवत ठेवायचं आहे भारत आणि पाकिस्तानचं, कारण चायनाला पाकिस्तानचं पण घेणं देणं नाही आहे. उद्या जर पाकिस्तान अख्खा उद्ध्वस्त झाला तरी त्याला काय नाही करायचं, फक्त त्याला इंडियाच्या इकॉनॉमीला डॅमेज करायचं आहे, इंडियाच्या सोव्हर्निटीला चायनाला डॅमेज करायचं. कारण चायनाला माहिती आहे की चायनाचा सर्वात मोठा शत्रू भविष्यामध्ये कोण असेल तर तो भारत आहे. आणि त्यामुळं त्यांनी या पाकिस्तानला फूस घातली आणि पाकिस्ताननी जे सीज फायर केलं होतं, हां, घाबरत घाबरत ते सीज फायर केलं होतं. मग चायनाने यांना सांगितल्यानंतर त्यांनी सीज फायर मागे घेतलं. आता काही लोक म्हणतायत की पाकिस्तानी सरकारची इच्छा आहे सीज फायर करायची, आर्मीची नाही आहे. तर मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, पाकिस्तानमध्ये सरकार नावाचा कुठलाही प्रकार नाही आहे, ते लोकांना फक्त दाखवायला आहे. पाकिस्तानच्या प्रधानमंत्र्याला कुत्रं विचारत नाही. पाकिस्तान जो देश चालतो, जो जगभरामध्ये जो त्यांचं जिओ पॉलिटिक्स असतं ते चालवती पाक फौज, पाकिस्तानी आर्मी. त्यामुळे पाकिस्तानी आर्मीच्या इच्छेशिवाय पाकिस्तानमध्ये साधं पानसुद्धा हलू शकत नाही. त्यामुळं अमेरिकेमध्ये जो पाकिस्तानचा अँबॅसेडर मार्को रुबियोच्या पाया पडला, मार्को रुबियोला मध्यस्थी करण्याची विनंती केली, IMFचं कर्ज अमेरिकेने अट ठेवली होती, जर तुम्हाला सीज फायर करायचं आहे तर तुम्ही IMFचं लोन आम्ही तुम्हाला देऊ, जर तुम्ही सीज फायर केलं नाही तर आम्ही तुम्हाला IMFचं कर्ज देणार नाही. IMFचं लोन जसं सँक्शन झालं तसं DGMOने भारताच्या DGMO बरोबर चर्चा केली, सीज फायरची घोषणा झाली, विक्रम मिस्री साहेबांनी पत्रकार परिषद घेतली. तिकडं चायनाच्या लक्षामध्ये गेम आली की आता जर सीज फायर झालं तर आपला इथं आपला जो रोल आहे हा रोल राहणार नाही. त्यानंतर पुन्हा 8 वाजता या लोकांनी त्यांच्या तिथून कामाकाजी ड्रोन आणि जे स्वान ड्रोन जे आहेत तुर्कीज बनावटीचे, हे स्वान ड्रोन जे आहेत हे तिकडं आपल्याकडं जम्मूमध्ये, पठाणकोटमध्ये, पोखरणमध्ये, जैसलमेरमध्ये या सीमावर्ती भागामध्ये यांनी सोडले आणि आपल्या डिफेन्स सिस्टीमने हे ड्रोन टॅकल केले. आणि यामध्ये एक मुख्य गोष्ट लक्षात घ्या की पाकिस्तानला तुर्की सपोर्ट करते. आता हे तुर्की जे आहे ना, तुर्की, याला तुर्कीला मुस्लिम उम्माचा याला नेता बनायचं आहे रिचप तय्यब अर्दोगानला. म्हणजे एकेकाळचा आता तुर्क केमाल पाशा यांचा देश म्हणजे जगामध्ये जर सर्वात सुंदर आणि एक व्हॅल्यू असणारा जर देश कुठला होता तर तो तुर्की होता. आता तुर्क केमाल पाशा यांनी या देशाची नीव ठेवली होती ऑटोमन्स एम्पायर गेल्याच्या नंतर. त्या तुर्कीमध्ये हा रिचप तय्यब अर्दोगान सारखा हा उलट्या खोपडीचा माणूस आला आणि त्यांनी मुस्लिम उम्माचा सरदार ह्या रिचप तय्यब अर्दोगानला व्हायचं आहे, त्यामुळे त्यांनी पाकिस्तानला सपोर्ट केला आणि त्यांनी त्याचे जे कामाकाजे आणि स्वान ड्रोन जे होते हे पाठवले. ह्या तुर्कीमध्ये ज्या 2023ला भूकंप आला होता ना, अख्खं तुर्की उद्ध्वस्त झालं होतं, त्यावेळेस या तुर्कीच्या मागं आपण उभे राहिलो होतो. ऑपरेशन दोस्ती आपण लॉन्च केलं होतं आपल्या सरकारने. आपली लोक हे तुर्कीमध्ये गेले होते, तिथं आपण मदत केली होती, आपण मेडिकल फॅसिलिटी तिथं तिथल्या लोकांना आपण दिल्या होत्या. तिथल्या मलब्यामधून आपण तिथले हजारो जीव आपण वाचवले होते. आणि आज आपल्या विरोधामध्ये ही रिचप तय्यब अर्दोगान आणि हे जे तुर्की आहे, हे तुर्की आपल्या विरोधामध्ये उभं राहिले. म्हणजे किती मोठी हिपोक्रेसी बघा. भलाई का जमाना नाही आहे, म्हणजे चांगल्याचं जग नाही आहे, टीट फॉर टॅट. आणि भारत सरकारने सुद्धा आता हे लक्षात ठेवायला पाहिजे, हे जे तुर्की आहे आणि हे जो तुर्कीचा रिचप तय्यब अर्दोगान आहे यांचा पक्का कार्यक्रम करायला पाहिजे. तुर्कीचं जे कुर्दिश फायटर जे आहे ते तुर्कीच्या विरोधामध्ये लढतायत. आपण त्या तुर्की फायटरची मागणी त्यांची की वेगळ्या कुर्दिस्तानची, त्याला आपण UNमध्ये आपण पाठिंबा दिला पाहिजे आणि बलुचिस्तानला सुद्धा आपण UNमध्ये आपण पाठिंबा दिला पाहिजे की बलुचिस्तानमध्ये जे होते बलुचिस्तान हा वेगळा देश व्हावा, पश्तुनिस्तान हा वेगळा देश व्हावा आणि तुर्कीचा जो कुर्दिस्तान आहे हा वेगळा देश व्हावा. आपण UNमध्ये पाठिंबा दिला पाहिजे, तेव्हा हे लोक जागेवर येतील. आणि हे जे अझरबैजान आहे, जे पाकिस्तानला लय पुळका आला या अझरबैजानचा, पाकिस्तानचा हा जो अझरबैजान आहे ना, या अझरबैजानचा एक वाद चालू आहे आर्मेनियाबरोबर नागोर्नो काराबाखचा.
त्या वादात सुद्धा आपण आर्मेनियाच्या मागं भक्कम उभं राहायला पाहिजे. भारताने आर्मेनियाला पूर्ण मदत दिली पाहिजे की त्यांना कळायला पाहिजे की जर आपण भारताच्या विरोधात जाऊ तर आपली काय हालत होणार. हे दोन देश. त्यानंतर मलेशिया. मलेशियाला सुद्धा मुस्लिम उम्माचा सरदार बनायचं आहे, ते सुद्धा भारताविरोधामध्ये ते पाकिस्तानला मदत करते मलेशिया. या मलेशियामधून आपल्याकडे पाम ऑइल येतं, बंद करायला पाहिजे, विजा सस्पेंड करायला पाहिजे. आता हे बोलायच्या गोष्टी झाल्या. आता जिओ पॉलिटिक्स आहे, सरकार त्याच्या हिशोबाने काय त्यांना करायचं ते करेलच. पण मित्रांनो, आपण यांचं का नेहमीच आपण मदत केलेली, कोविडच्या काळामध्ये यांना डोस दिले, लस दिले. या तुर्कीला ऑपरेशन दोस्ती 2023ला एवढी मदत केली, भूकंप आलता. या अझरबैजानला सुद्धा आपण ऑइल डील आणि बऱ्याच गोष्टी आपण, या मलेशियाला सुद्धा बऱ्याच वेळा आपण मदत केलेली. पण आज ही सगळे जे आहेत हे आपल्यावरती उलटायला लागले आणि टेररिस्ट फॅक्टरी उघडलेले एका देशाला हे लोक पाठिंबा करतात. पाकिस्तानी आर्मीनी, म्हणजे तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या की ज्यावेळेस आपण 7 तारखेला जी स्ट्राईक केली ती 9 ठिकाणी, त्यामध्ये आपण आहे ना दोन खूप महत्त्वाचे लोकेशन होते. त्यामध्ये होतं एक मुरिदके, जिथं लष्कर तय्यबाचा कॅम्प होता, आणि दुसरं होतं बहावलपूर, जिथे जैश ए मोहम्मदचा, हाफिज सईदचा, मौलाना मसूद अझहरचा कॅम्प होता. तर ह्या कॅम्पवरती आपण अटॅक केल्याच्या नंतर ना पाकिस्तानीमध्ये जे जिहादे तंजिमी आहेत, म्हणजे जे दहशत टेरर आउटफिट जे पाकिस्तानमध्ये आहे, याला सर्वात जास्त आपण डॅमेज केलं होतं. आपण महत्त्वाच्या 5 दहशतवाद्यांचा खात्मा केला. तसे तर 150-200 ठोकले, पण हे 5 याच्यामध्ये खूप महत्त्वाचे होते की अबू जिंदाल यामध्ये एक नाव होतं. हा जो अबू जिंदाल होता, हा अबू जिंदाल UNने याला हे केलं होता, UNने, युनायटेड नेशनने याला दहशतवादी म्हणून याला ब्लॅकलिस्ट केला होता. हा जो अबू जिंदाल आहे, हा अबू जिंदाल जो मुंबई हल्ल्याचा अबू जिंदाल हा हँडलर होता, 26/11च्या हल्ल्याचा मास्टर माइंड होता. हा येत्या स्ट्राईकमध्ये मेला मुरिदकेमध्ये. तर याची जे जनाजा होता, नमाजी जनाजा, इथं पाकिस्तानी आर्मीचे मोठे मोठे ऑफिसर त्याच्या मैतीला आले होते, दहशतवाद्याच्या आर्मीची वर्दी घालून. त्यानंतर पंजाबची मुख्यमंत्री आहे मरियम शरीफ, नवाज शरीफची पोरगी मरियम नवाज शरीफ, तिने फुलं पाठवले होते, तिला सुद्धा लय दुःख झालं होतं दहशतवादी. म्हणजे यांचा माइंडसेट बघा. हा म्हणजे हा देश आम्ही का म्हणतोय की याचं थोडे दिवस राहिले, म्हणजे यांचं माइंडसेट बघा, हे स्वतःच्या मरणारी मरणारी अवलाद आहे. त्यानंतर पाकिस्तानचा जो राष्ट्रपती आहे आसिफ अली झरदारी, हा आसिफ अली झरदारीसुद्धा फुलं पाठवली होती. म्हणजे अशी दहशतवाद्याच्या जनाजामध्ये जाणारे हे लोक आहेत आणि हे म्हणतात की आमचा आणि दहशतवाद्यांचा काही संबंध नाही, इंटरनॅशनल लेवलवरती सांगतात. त्यानंतर यामध्ये आणखी एक दहशतवादी मेला होता, तो म्हणजे मोहम्मद अफजल रौफ. आता मोहम्मद अफजल रौफ जो होता ना, हा जैश ए मोहम्मदचा जो चीफ आहे मौलाना मसूद अझहर याचा मोठा भाऊ होता. हा नुसता भाऊ नव्हता, तर काश्मीरमध्ये जेवढी इन्सर्जन्सी सुरू आहे, काश्मीरमध्ये जेवढे इथून मागे टेररिस्ट अटॅक झालेत, यामध्ये जैश ए मोहम्मदची खूप मोठी भूमिका आहे. आणि जैश ए मोहम्मदमध्ये हा जो ऑपरेशन जो हेड आहे तो हा अब्दुल रऊफ. आणि त्याचबरोबर एक महत्त्वाचं पार्लमेंट अटॅक झाला होता 2000 साली. पार्लमेंट अटॅक जो झाला होता, या पार्लमेंट अटॅकचा मास्टर माइंडसुद्धा मित्रांनो हा अब्दुल रऊफ होता. त्यानंतर आता पुलवामाचा जो हल्ला झाला होता, आपले 40 जवान वीरगतीला प्राप्त झाले, याच्यामध्ये सुद्धा या अब्दुल रऊफची मुख्य भूमिका होती. हा मुख्य मास्टर माइंड होता जैश ए मोहम्मदचा. हा जो व्हॅलीमध्ये जे सर्व ऑपरेशन झाले त्याच्यामध्ये याचा प्रमुख भूमिका होती आणि त्यालासुद्धा आपण ठोकला. हा मौलाना मसूद अझरचा सख्खा मोठा भाऊ होता. आणि त्याचबरोबर या मसूद अझरच्या घरामधले 14 लोक मेलेत अशा बातम्या काही न्यूज देतात, काही 10 लोक मेलेत, पण मसूद अझरला मोठा डॅमेज त्या स्ट्राईकमध्ये झाला होता. मित्रांनो, आता कालचं झालं, सीज फायर झालं 5 वाजता, 8 वाजता पुन्हा एकदा व्हायोलेशन झालं, है ना. आता जे आहे ना, आता इंडियन आर्म फोर्सेसने कुठल्याही दबावाला न झुगारता यांचा कायमचा बंदोबस्त करायला पाहिजे. बलुचिस्तान म्हणजे एक याआधी एक व्हिडिओ बनवला होता मी, त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की पाकिस्तान जो होता हा 1971ला, 1970चं जे युद्ध झालं त्या 1971ला पाकिस्तान प्रेग्नेंट होतं आणि बांगलादेशचा जन्म झाला. आणि आतासुद्धा पुन्हा एकदा 2025ला पाकिस्तान प्रेग्नेंट आहे आणि आता थोड्या दिवसानंतर गुड न्यूज येणार आहे आणि बलुचिस्तानचा जन्म होणार आहे. मला तर वाटतं बलुचिस्तानबरोबर ट्विन्स व्हायला बसली त्यांना, खैबर पख्तूनख्वासुद्धा, केपीकेचा सुद्धा जन्म व्हायला बसला आहे. असो, पण हे सुधारणारी अवलाद नाही आहे. तुम्ही यांच्यावरती विश्वास ठेवू नका आणि कोणाचं पण ऐकू नका. अमेरिकेने मध्यस्थी केली होती, अमेरिकेने डोनाल्ड ट्रम्पनी ते मध्यस्थी त्यांनी जुगारून दिली. हां, हे डबल गेम खेळणारे लोक आहेत, हे घाटात चाकू दाखवणारे अवलाद आहे, यांच्या नादी लागायचं नाही. आणि आपली आर्म फोर्सेस पूर्णपणे यांना मुंह तोड जवाब ज्याला म्हणतो हिंदीमध्ये, तसा मुंह तोड जवाब देत आहेत. आणि यामध्ये आणखी एक गोष्ट की जे आपले बॉर्डरच्या आजूबाजूच्या राज्यातले जे लोक आहेत त्यांना सल्यूट करायला पाहिजे की सायरन, ब्लॅकआउट अशा परिस्थितीमध्ये राहत आहेत आणि आपल्या आर्म फोर्सेसच्या मागं भक्कमपणे ते उभे राहिलेत. गुजरात असतील, राजस्थान, पंजाब आणि जम्मू अँड काश्मीर, त्या लोकांना खरंच सल्यूट आहे की ते लोक एवढ्या आणीबाणीच्या परिस्थितीमध्ये सुद्धा आपल्या देशाच्या मागं, आपल्या आर्मीच्या मागं उभे राहिले.